अहो 1 bhk, अहो 1 bhk, अहो 1 bhk flat अगदी बजेट मध्ये. जो बोर्ड बघितला, जो टायटल बघितला, त्याच बजेट मध्ये सगळी माहिती पाहिजे आपल्याला. पुण्यापासून किती किलोमीटर BHK, किती स्क्वेअर फीटचा आहे, अहो लोन होणार का नाही ह्याच्यावरती, कुठल्या बँकेचे लोन होणार आहे, हे काय लीगल कंस्ट्रक्शन आहे का, या सगळ्यांच्या उत्तरासाठी आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हे बघा, हे बघा, संपूर्ण बघायला लागणार आहे मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे Pune property views real इस्टेटचे channel आहे. पण हे रिअल इस्टेटचे चॅनल खरं आहे, पण आपण एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. आज बघा, आज आपल्यासाठी फ्लॅट आणलेला आहे 1 bhk. कोणाला कमिशन द्यायची गरज नाही. 1 bhk directly legal जागेवरती बांधकाम झालेले, लीगल कंस्ट्रक्शन, किती फ्लोअरची बिल्डिंग आहे, लोन कुठल्या बँकेच्या होणार आहे, ही संपूर्ण माहिती बघा कुठं इथंच आपल्याला ऐकायला भेटणार आहे. तर एकच काम करायचं, हा जो व्हिडिओ आहे हे सोडायचं नाही, हे व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या 1 bhk flat बद्दल. मंडळी, भरपूर लोक आज आम्हाला कॉल करतात आणि एकच प्रश्न विचारतात की साहेब, आम्हाला 1 bhk flat पाहिजे, लीगल कंडिशनमध्ये पाहिजे, लीगल डॉक्युमेंटेशन पाहिजे, लोन होणारा पाहिजे कुठल्याही बँकेचं, अशी प्रॉपर्टी दाखवा. तर मंडळी, Pune Property Viewsनी तुमच्यासाठी खूप सर्च करून ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आणलेली आहे. अगदी कमी भावामध्ये, अगदी कमी रेटमध्ये सगळं काही मी इथं सांगणार आहे मंडळी. फक्त तुमचा जो एक प्रश्न आहे माझ्याकडं, तो प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. तुम्ही आम्हाला कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून किंवा परदेशातून बघत असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आणि मंडळी, कोण कोणाला 1 bhk flat घ्यायला आवडणार आहे ते पण सांगा. मंडळी, जे प्लॉट जे आहे ना, या बिल्डिंगचे जी जागा जी आहे ना, ती लीगल जागा आहे, कारण की ते NA plot आहे आणि NA प्लॉटवर लीगल कंस्ट्रक्शन बोलू शकतात त्याला, बांधकाम झालेलं आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे मंडळी, ही 5 फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहे, ते सगळं मी सांगणार आहे. फक्त बघा, ऐका तुम्ही. आणि ही जी माहिती आहे ती माहिती तुम्ही जे आहे मी जे सांगणार आहे ते संपूर्ण आरामशीर बघा. काय होतं माहिती का, लोक व्हिडिओ बघत नाही म्हणून असं वाटतं की काय सांगावं का नाही. आत्ता पण एक व्हिडिओ अपलोड केला होता, आता म्हणजे एक 12 वाजता एक अपलोड केलेला व्हिडिओ, तो पण काही लोकांनी बघितला, नाही बघितला, पण त्याच्यामध्ये पण मी सांगितलेलं आहे 1 लाख रुपये गुंठ्यानी तुमच्यासाठी शेती, 1 लाख रुपये गुंठ्यानी शेती. आता शेती कशी काय असणार, त्याच्यामध्ये टर्म्स कंडिशन काय असणार आहे, त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण एक 10 मिनिटाचा व्हिडिओ आपला झालेला आहे. आणि बघा, इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर त्या शेतीवर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात, कारण की त्याचे सगळे पेपर लीगल असणार आहे आणि ही जी शेती असणार आहे ही चांगल्या ठिकाणी आहे आणि पुण्यापासून अगदी जवळ असणार आहे. मंडळी, आता जो विषय जो आहे आपला हा 1 bhk फ्लॅटचा विषय आहे. बऱ्याचशा लोकांना आज जे म्हणतात की जागेमध्ये नको इन्व्हेस्ट करायला, आम्ही फ्लॅट घेतला आणि तो रेंटवर दिला तर त्याचा भाडा येऊ शकतो, रेंट येऊ शकतो. तर मंडळी, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही अशा ठिकाणी घेत असाल की जिथं तुम्हाला भरपूर रेंट भेटणार आहे, पण त्या फ्लॅटचे पण तुम्हाला पैसे तसे द्यायला लागणार आहे. तुम्ही टायटलमध्येच बघितलं की 9 लाख रुपयामध्ये तुमच्यासाठी हा 1 bhk. आता स्क्वेअर फीट किती आहे? स्क्वेअर फीट जो आहे 375 स्क्वेअर फीटचा 1 bhk आहे. आता ह्या 1 bhk मध्ये तुम्हाला बघा, ही 5 फ्लोअरची बिल्डिंग आहे, पण 5 फ्लोअरच्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला पाहायला लिफ्ट भेटणार आहे, वापरायला लिफ्ट भेटणार आहे, वापरायला तुम्हाला कॉर्पोरेशन नाही, जे म्हणतात ना ग्रामपंचायत, त्याचे पाणी वापरायला भेटणार आहे. आणि हे अजून एक आहे की बोरिंगचे पाणी तुम्हाला वापरायला भेटणार आहे. दोन आहे, बोरवेल आहे आणि ग्रामपंचायतचे पाणीसुद्धा तुमच्या फ्लॅटमध्ये येतो. आणि पाणी एवढं आहे की तुम्ही चांगलं यूज करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही पाण्याला. बाकीचं बरेचसे लोकांकडे जे आहे ना पाणी येत नाही, ग्रामपंचायतचं पाणी येत नाही आणि बोरवेलला पण पाणी नाही. बऱ्याचशा अशा सोसायट्यामध्ये जे स्वस्त स्वस्त सोसायट्या आहे, स्वस्तामध्ये जे फ्लॅट देऊ राहिलेले आहे, तिकडं पाण्याचा प्रॉब्लेम नेहमी तुम्हाला आढळणार आहे. पण ह्या सोसायटीमध्ये जी मस्तपैकी 5 फ्लोअरची बिल्डिंग बनवलेली आहे, वेगवेगळ्या आता तिकडं जे आहे कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे, वेगवेगळ्या तिकडं म्हणजे एक अशी होणार आहे की एक नंबर बिल्डिंग, 2 नंबर बिल्डिंग. पण हे जे आहे, हे जे फ्लॅट आहे हे रेडी टू मूव्ह आहे. असं नाही की तुमच्याकडून पैसा वसूल करणार, पुढच्या वर्षी तुम्हाला पोझिशन देणार, तसं काही नाही. इथं डायरेक्टली तुम्हाला हा जो 375 स्क्वेअर फीटचा बिल्टअप एरिया जो आहे 1 BHKचा, हा बरं, या फ्लॅटमध्ये तुम्हाला बाल्कनी सुद्धा भेटणार आहे, ड्राय बाल्कनी भेटणार आहे. हा, आणि ह्याचा जो किचन आहे किंवा हॉल बोलू शकतात, बेडरूम बोलू शकतात, खूप पुरेसा जबरदस्त मोठा आहे. 375 म्हणजे किती झालं विचार करा. लोक 450 मध्ये 2 BHK बनवतात, पण ह्यांनी जे बनवलेलं आहे हे 375 स्क्वेअर फीटमध्येच चांगलं बांधकाम केलेलं आहे. संपूर्ण बिल्डिंग तुम्ही येऊन बघू शकतात आणि खूप नामचीन बिल्डर आहे. ओके, तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की बघा, हल्लीच्या काळामध्ये 5 फ्लोअरला कोण लिफ्ट देत नाही. ह्यांनी लिफ्ट बसवलेली आहे 5 फ्लोअरला आणि एक सोसायटी मेंटेन केलेली आहे. आणि ह्या साईडला जे रस्ते किंवा 4 व्हीलर झाली पार्किंग, 2 व्हीलर पार्किंग झाली, खूप मोठमोठी 2 व्हीलर आणि 4 व्हीलरची पार्किंग दिलेली आहे. आणि मेन हायवे पासून जे हायवे जे आहे, बरं मी एरिया बोललंच नाही, धन्यवाद इथपर्यंत आले. आता तुम्हाला एरिया पण सांगतो. हा जो एरिया आहे हा सनसवाडीचा एरिया आहे. सनसवाडी वाघोलीच्या पुढं जास्त लांब नाही. वाघोलीमध्ये असला असता हा फ्लॅट तर हे कितीला गेला असता माहिती आहे तुम्हाला? 15-16 लाखाचा गेला असता 1 BHK वाघोलीमध्ये. जाऊन चेक करा, वाघोलीमध्ये 15-16 लाखाचा हा फ्लॅट चालू आहे. हे सनसवाडीमध्ये आहे, वाघोलीहून थोडंसं पुढं आहे सनसवाडीमध्ये. एक हायवे पासून एक 3 किलोमीटर अंतरावर हे सनसवाडी आहे. आणि सनसवाडीमध्ये हे 1 BHKचे जबरदस्त बांधकाम झालेले 5 स्टोरेजवाली म्हणजे 5 मजली इमारत आहे. आणि 5 मजली इमारतमध्ये तुमचा 1 BHK ground फ्लोअरचा पण असू शकतो, फर्स्ट फ्लोअरचा असू शकतो किंवा 5व्या माल्याचा सुद्धा असू शकतो. टेरिस पण खूप सुंदर दिलेलं आहे. आतमध्ये घराचे टाईल्स आहे किंवा दारं खिडक्या आहे, सगळं एकदम मजबूत बांधकाम दिलेलं आहे त्यांनी, मजबूत एकदम कंस्ट्रक्शन त्यांनी केलेलं आहे. बरं, त्याचे लवकरात लवकर आपण व्हिडिओ पण त्याचा आणणार आहे तो फ्लॅटचा. तुम्ही मला कमेंट करा की हा फ्लॅट तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायचा, तर 101% जास्त तुमचे कमेंट आले, जेवढे जास्त कमेंट होणार आहे हे 9 लाखाचा 1 BHKचा व्हिडिओ लवकरच आपण आपल्या या चॅनलवरती सुद्धा आपण सादर करणार आहे. आणि थेट डायरेक्टली 9 लाखाचा जो घर आहे त्याचा बँक लोन कुठल्याही बँकेचं, इंटरनॅशनल बँक ICICI धरा, SBI धरा, भरपूर आहे, भरपूर बँक आहे, महाराष्ट्र बँक धरा, कुठल्याही बँकेचा तुम्ही लोन टाकणार या फ्लॅटसाठी तर इकडं मंजुरी होणार. कारण की NA प्लॉटच्या जागेवरती NA sanction प्लॅनमध्ये तुम्हाला हे 1 BHK पाहायला भेटणार आहे. पाहायला काय, तुम्ही डायरेक्टली इकडं बँक लोन करून राहायला जाऊ शकतात. रेडी आहे हे फ्लॅट 1 bhk 9 लाखाचे जे आहे रेडी आहे. बाकीचा जो कागदपत्राचा जो खर्च असणार आहे तो तुमचा करायला लागणार तुम्हाला. ह्या फ्लॅटची किंमत 9 लाख रुपये ठेवलेली आहे. बाकीचा जो काही खर्च होणार आहे बँक लोन वगैरेचा तो तुमचा, तुम्ही तुमचा बघून घ्यायचं, तुमची बँक तुम्हाला काय इंटरेस्टनी देते, बरोबर ना. आणि बघायला गेलं इथं तुम्ही कॅश घेतले, बघा कॅश घेतले 9 लाखाचे तर इकडं तुम्हाला चांगलं डिस्काउंट दिलं जाईल. केव्हा तुम्ही बँक लोन करून घेणार तर ते तुम्हाला बघायला लागणार, तुम्ही तुमची बँक जी आहे ते काय व्याज लावती, बरोबर ना. भरपूर अशा बँका आहे जे आपले आपले लेवलनी मीन्स होम लोनला व्याज लावतात. आणि पण इथं जे आहे ना अगदी अगदी हायवेपासून 3 किलोमीटर आतमध्ये, एवढं काही हे नाही, रस्ते वगैरे सगळे डांबरी रस्ते दिलेले. अहो 5 ते 2 मिनिटामध्ये तुम्ही डायरेक्टली सनस हायवेवरती टच होतात. आता ह्याच्यापेक्षा भारी काय आणायला पाहिजे. नंबर दिलेला आहे माझा व्हॉट्सअपचा, मला संपर्क करा. तुम्हाला हे फ्लॅट बघायचे असेल, विजिट करायचे असेल तर मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, तर डायरेक्टली तुम्ही आपल्या सनसवाडीच्या ऑफिसमध्ये तुम्ही जाऊ शकता. डायरेक्टली तुम्हाला लोकेशन मी व्हॉट्सअपला देणार आहे, व्हॉट्सअपला सगळी डिटेल देणार आहे. ह्या फ्लॅटचे फोटोसुद्धा आपण व्हॉट्सअपला रिलीज करणार आहे. ओके मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, हा फ्लॅट 9 लाखाचा कसा वाटला आणि तुम्हाला खरंच 9 लाखाचा एवढा कमी रेटमध्ये आणि लीगल कंस्ट्रक्शनमध्ये एवढं 375 स्क्वेअर फीटचा 1 bhk कुठं भेटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. आणि तुम्हाला डायरेक्टली राहायला यायचं असेल तर डायरेक्टली येऊ शकतात. माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा अपॉइंटमेंटसाठी. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.